सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, मी सौ सुनीता युवराज चव्हाण आपले सहर्ष स्वागत करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भौमितिक आकृत्या हा घटक शिकूया. इथे काही महत्त्वाच्या भौमितिक आकृत्या मी काढत आहे. वर्तुळ, त्रिकोण, आयत या आकृत्या तुम्ही पहा आणि तुमच्या वहीमध्ये काढा. चौरस, दंडगोल, अंडाकृती, पंचकोन, षटकोन. आता काही अवघड आकृत्या आपण बघूया. समांतरभुज चौकोन, शंकू, चांदणी, समलंब चौकोन. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला पुढील वर्गामध्ये या आकृत्या असतील. ठोकळा, इष्टिकाचिती, पतंग, त्रिकोणचिती. विद्यार्थी मित्रांनो, या सर्व आकृत्या काढण्याचा तुम्ही सराव करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढील पाठात. तोपर्यंत बाय बाय. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.